नमस्कार महाराष्ट्र. पारनेर तालुक्यातील जवळे गावात श्री धर्मनाथ महाराज मूर्ती प्राणप्रतिष्ठा व कलशरोहण सोहळा उत्साहात संपन्न. जवळे गावचे ग्रामदैवत श्री धर्मनाथ महाराजांचे नवीन मंदिर बांधण्यात आले आहे. श्री परमपूज्य करवीर पीठाचार्य स्वामी विद्यानृसिंह सरस्वती शंकराचार्य यांच्या हस्ते कलशरोहण करण्यात आले व मूर्ती प्राणप्रतिष्ठा व कलशारोहण पुरोहित श्री संतोष काका पोळ यांच्या शुभ हस्ते झाले. या मूर्ती प्राणप्रतिष्ठा व कलशारोहण सोहळ्याला माननीय आमदार लोकनेते निलेशजी लंके साहेब यांची प्रमुख उपस्थिती होती. श्री नवनाथ ग्रंथ पारायण, होम हवन, पूजा इत्यादी विधी सोहळ्याचा कार्यक्रम संपन्न झाला. गावाच्या मेन पेठेतून धर्मनाथ महाराजांच्या मूर्तीची पारंपरिक वाद्याच्या गजरात मिरवणूक काढण्यात आली. ग्रामदैवताच्या बांधकामासाठी श्री पत्रकार आवेश रामदास काळे यांच्या आई वडिलांच्या स्मरणार्थ कैलासवासी श्री रामदास आलम काळे व कैलासवासी दुरुपाबाई रामदास काळे मंदिराच्या बांधकामासाठी 51,000 रुपये देण्यात आले आहे. या मूर्ती प्राणप्रतिष्ठा व कलशारोहणासाठी श्री परमपूज्य करवीर पीठाचार्य स्वामी विद्या नृसिंह सरस्वती शंकराचार्य व पुरोहित संतोष काका पोळ, माननीय आमदार लोकनेते निलेशजी लंके साहेब, सामाजिक कार्यकर्ते रामदासजी ताटे, उद्योगपती बाळासाहेब सालके, बबनराव सालके पाटील, संदीप सालके पाटील, सुभाष आढाव, प्रकाश बडवे, शिवाजीराव धोंडीबा सालके, गोरख आढाव, संतोष पठारे, रामदास सालके, गोरख सालके, सामाजिक कार्यकर्ते महेंद्र पांडुरंग पठारे, पोपट पिसाळ इत्यादी मान्यवर व जवळे गाव व पंचक्रोशीतील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.